देऊ पण माल पाहिजे.
अहो दादा, माणसाच्या तोंडातला हुंडा जर त्यांना चारला तर वासर होते, नाही तर नुसते तुम्ही सरमडावर वासर होते का?
सरमडावर कसे होते? आणि हे डोंगराला चरून येतात नुसते ढोरामध्ये आमच्या, काही नाही यांना.
हे जोडा असतो, जोडावर पैसा असतो.
हे फक्त डोंगरात नुसते.
ह्या दोन वासराचा चालू आहे का? किती सांगितले का?
त्यांनी 42 सांगितले.
42,000. कोणाचे इथे?
आपली.
आपली इथं का? 42,000 सांगितले त्या वासराचे. गावरान आहेत. धरलेले आहेत का?
हा, एकदा दोनदा झोपलेत.
बैलगाडीला?
हा, आपलं नेलेत, आणलेत.
बैलगाडीला झोपलेले आहेत. तर ठीक आहे, चलू द्या तुमचा व्यवहार, चलू द्या, चलू द्या, चलू द्या व्यवहार, चलू द्या. व्यवहार तर दाखायचा आपल्याला होतोय का नाही. तर अशा पद्धतीने ह्या दोन वासराचा व्यवहार चालू आहे, आदत आहेत. तर ठीक आहे, बोला बोला व्यवहाराचं बोला. तुमचं चालू होतं ते बोला.
चालू आहे ना?
बोला बोला.
बोला, त्यांना आलं पाहिजे ना तुम्ही.
हा, कळालं पाहिजे कसा व्यवहार चाललाय काय.
द्या ना नोट, द्या 500 नोट काढा. द्या नोट. आणि मारा थाप गपचीप. लागली म्हणून सवाल आहे, सर. द्या कपाण्याला. आम्ही का कोणी का पक्षपात धरलं का?
आमचा सौदा तर होते ना.
कपाण्याला 5,000 झाकून आपण चोरलो पण नाही. द्या नोट मागून झालं मग. कायला पडले बस मग.
युट्यूबला यायचं, तुमचं बोलणं कळू द्या ना याच्यावर.
हा, बोलू बोलू. चालू आहे व्यवहार, चालू आहे व्यवहार, चालू आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवहार चालतोय.
हा, तसं ऐकून कुणी बी तसं नसतं. ज्याचं चाललं ज्याचं चाललं त्यालाच घेऊन या, तसं ना करू. ते माणूस बिचारा इथं उभा राहिले, ते पोरं ते तिथे उभा आहेत.
41ला.
हे द्यायचं का तुम्हाला?
ए, द्या,
25ला शब्द आहे आमचा. इथं कोणा तुम्हाला काय तर 2 रुपये वळत नाही कोणी इथं. त्यांनी बिचाऱ्यांनी इथं उभा राहिलाय तर हान नोट पैसे तू ते हे माणूस का ते दोन लेकरं उभा आहे तिथं.
हे बी नाही तर आम्हाला काय?
जाग्यावर उठायला पण नाही का? हान 1 रुपयाला हा ना, तुम्ही डोळे झाकून हा बघा, याच नाही म्हणून करू नका तुम्ही.
800 रुपयासाठी मग हे मग काय पण
माणसाने हा बघा हे माणूस बिचारा का व्यापारी नाही.
हा, नाही, नाही, शेतकरी.
हान पैसे.
अरे कोणाला गिऱ्हाईक गिऱ्हाईक नसतं कोणतं.
नाही, नाही, नाही. अरे हान पैसे.
गिऱ्हाईक तेवढं एकच
ऐकत जा तू.
जाऊ दे, काहीतरी आठ मोठा मला.
काय आठ मोडच्यात आम्हीच आठ मोड.
हा बघ, हे माणसाकडे बघ.
होय.
हे ऐकून कोणी घेत असतं? ऐकून घेत असतं.
40ला.
हा हा आलं गाडा तुम्ही.
कोणी ऐकून घेत असतं?
जाऊ द्या बाबा, त्यांच्या ध्यानात नाही बसत.
तू हाताने गिऱ्हाईक नको सोडू तू.
हा.
नको सोडू गिऱ्हाईक.
अरे 17 गिऱ्हाईक
हे डोळा मारला सगळा.
40ला, 40ला.
तुला वाटतं टोकन बरोबर वाढ पण नाही वाढती.
आठ म्हणजे 500 रुपये लावतो.
टोकन बरोबर वाढ. फुकट.
झाला झाला व्यवहार झाला. आता तर संपूर्ण व्यवहार बघितला. 35,500ला ह्या दोन वासराचा 35,500ला व्यवहार झालेला आहे. घेणारे कुठले आहेत? घेणारे शेतकरीच आहेत ना?
हा, शेतकरी, शेतकरी.
घेणारे शेतकरी आहेत. कुठले आहेत?
गायकवाड जळगावचे.
तुम्ही?
हा, हे
कुंभे जळगाव, गायकवाड जळगाव. मग जळगाव जळगाववाल्याने घेतलंय फक्त कुंभे आणि गायकवाड जळगाव. जोड आवडली?
आवडली.
जाऊ द्या आता. तुम्ही तर बोधेगाव बाजारात येत असता काय?
रोजच.
जोड्या कस काय भेटतात?
जोड्या चांगल्या असतात.
म्हणजे बाकीच्या तुम्ही जसे आले, तुम्ही तर काय मिळतात, पण लांबून जण भरपूर इथे शेतकरी नेण्यासाठी जोड्या मिळतात का चांगल्या?
चांगल्या मिळतात ना.
मिळतात ना?
बाजारच गाजलेला आहे आपला.
तुम्ही खुश आहेत का?
हा हा, खुश आहेत.
काय खुसला काय?
यांचे बैल होते, यांची किंमत 40 41 पैसे अडकलं होतं लय भरपूर. तर झालंय 35,500ला, 35,500 झाला. एकदम भारी व्यवहार झालाय. तर अशा पद्धतीने व्यवहार होतोय.